आता कल महाराष्ट्राचा. आज आपण आढावा घेणार आहोत दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा. भाजपचा गड समजल्या जाणाऱ्या या मतदारसंघात पुन्हा एकदा भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी परंपरागत लढत होते. मागील चार वेळेपासून हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला बनलाय. घेऊयात दिंडोरी मतदारसंघाचा आढावा. दिंडोरीचा खासदार कोण होणार? डॉक्टर भारती पवार विरुद्ध भास्कर भगरे रिंगणात. कांदा प्रश्न कोणाला रडवणार? दिंडोरी हा नाशिक जिल्ह्यातील आदिवासी मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. देशात सर्वाधिक कांदा आणि द्राक्ष पिकवणारा लोकसभा मतदारसंघ अशी ही ओळख आहे. दोन हजार नऊ पासून आजपर्यंत या मतदारसंघावर भाजपचं वर्चस्व राहिले. पुन्हा एकदा भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी परंपरागत लढत होते. शरद पवार गटाचे भास्कर भगरे रिंगणात आहेत. भाजपने इथून पुन्हा विद्यमान खासदार केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांना उमेदवारी दिली आहे. दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादीत असलेल्या डॉक्टर भारती पवार यांनी भाजपात प्रवेश केला. तीन वेळा खासदार राहिलेले हरिश्चंद्र चव्हाण यांना उमेदवारी नाकारत डॉक्टर भारती पवार यांना उमेदवारी दिली. हरिश्चंद्र चव्हाण यांनी बंडखोरी करून अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र अखेरच्या दिवशी त्यांनी माघार घेत भाजपला दिलासा दिलाय. कांदा निर्यात बंदीवरून भारती पवारांनी विरोधकांना सुनावलंय.
शेतकऱ्यांपेक्षा विरोधकांना दुःख झालेलं आहे. विरोधकांकडे मुद्दाच नाही राहिलाय. विरोधकांचा अभ्यास तर नाहीच आहे, पण कुठला तरी मुद्दा घेऊन यायचा आणि चुकीचा प्रचार करायचा. त्याच्यामुळे मला असं वाटतं ह्या निर्णयाने विरोधक मात्र खूप दुःखी झालेले आहेत. त्यांना काही घेणं देणं नाहीये, त्यांना राजकारण करायचं होतं कांदा प्रश्नावर. परंतु आत्ताही सांगते, माझ्या शेतकरी राजाला प्रचंड आनंद झालेला आहे.
कांदा द्राक्षाची नगरी अशी ओळख असलेल्या नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी मतदारसंघात यंदाच्या निवडणुकीत कांदा प्रश्न महत्त्वाचा फॅक्टर राहणार आहे. मविआचे उमेदवार भास्कर भगरे यांनीही याच मुद्द्यावरून सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय.
प्रामुख्याने मागच्या काळामध्ये आपण बघितलं की कांद्यासारखा प्रश्न हाताळण्यामध्ये भाजपा सरकार असेल किंवा विद्यमान लोकप्रतिनिधी हे पूर्णपणे अपयशी झालेले आहे. एका बाजूला शेतकऱ्यांना चांगले पैसे होत असताना निर्यातबंदी करून शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. अठ्ठेचाळीसपैकी एकोणचाळीस खासदार हे एक सत्ताधारी पार्टीचे होते, परंतु एकानेही त्या संदर्भामध्ये आवाज उठवला नाही.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीनं माकपच्या उमेदवाराला अधिकृतपणे पुरस्कृत करावे अशी माकपची मागणी होती. शरद पवार गटाकडे ही जागा गेल्यावर माजी आमदार जे पी गावित यांनी उमेदवारी अर्ज भरल्यानं आघाडीत बिघाडी झाली होती. मात्र अखेरच्या क्षणी गावितांनी अर्ज मागे घेऊन मविआला पाठिंबा दिल्यानं भास्कर भगरेंची बाजू भक्कम झाली.
दिंडोरी मतदारसंघातील दोन हजार चौदाच्या मतांची आकडेवारी पाहूया. भाजपचे हरिश्चंद्र चव्हाण पाच लाख बेचाळीस हजार सातशे चौऱ्याऐंशी, राष्ट्रवादीच्या डॉक्टर भारती पवार दोन लाख पंच्याण्णव हजार एकशे पासष्ट मतं. दोन लाख सत्तेचाळीस हजार एवढ्या मोठ्या फरकानं भाजपचे हरिश्चंद्र चव्हाण विजयी झाले होते. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतील मतांची आकडेवारी पाहूया. भाजपच्या भारती पवार पाच लाख सदुसष्ट हजार चारशे सत्तर मतं, राष्ट्रवादीचे धनराज महाले तीन लाख एकोणसत्तर हजार सहाशे अकरा मतं, सीपीआयचे जीवा पांडू गावित एक लाख पंच्याण्णव हजार सत्तर मतं. पुनर्रचनेनंतर सलग तीन वेळा साथ देणारा दिंडोरी भाजपसाठी सुरक्षित लोकसभा मतदारसंघ मानला जातो. यातील नांदगाव, कळवण, चांदवड, येवला, निफाड आणि दिंडोरी या सहाही विधानसभा क्षेत्रात महायुतीचं वर्चस्व आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे चार तर शिवसेना शिंदे गटाचे आणि भाजपचा प्रत्येकी एक आमदार आहे. कांदा निर्यात बंदी, पक्षांतर्गत नाराजी आणि मित्र पक्षांमधील धुसफूस यामुळे केंद्रीय राज्यमंत्र्याला मैदानात उतरूनही भाजपसमोर ही जागा राखण्याचं कडवं आव्हान उभं राहिलंय. माकपला माघार घेण्यास लावत राष्ट्रवादी शरद पवार गटानं मतविभाजनाचा धोका दूर केलाय. भाजपाची विजयी घोडदौड यंदा रोखण्यात विरोधकांना यश येणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. अजय सोनवणेसह ब्युरो रिपोर्ट.